प्रत्येक शहराची एक गंमत आहे, प्रत्येक शहराची एक जादू आहे. जशी पुण्याची जादू आहे तशीच मुंबईची जादू आहे आणि मुंबईत आल्याशिवाय त्या मुंबई शहराची जादू कळत नाही. तर पुणे सोडून पहिल्यांदा इथे आल्यानंतर सुरुवातीला खूप त्रास आला. एखाद्या स्त्रीला जसं माहेरनं सासरला आल्यानंतर होत असेल ना त्रास, तसा त्रास झाला की कुठे येऊन राहिले, केवढी गर्दी, लोकल वगैरे वगैरे सगळं असं.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच देवमाणूस हा सिनेमा आपल्या भेटीला येतोय आणि यात अनेक मातब्बर कलाकार आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि यातलंच एक नाव म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका अभिनेता subodh bhave आणि सुबोध दादा माझ्याबरोबर आहे. हाय, नमस्कार, कसं आहे दादा?
हॅलो, नमस्कार. नमस्कार, मस्त, नेहमीप्रमाणे.
आणि छान वाटतोय हा वेगळा look.
Summer look, summer look.
<laughs>
उन्हाळ्यामध्ये मुंबई पुण्यामध्ये राहताना इतका घाम येतो आणि ते केस असं वाटतात की नको म्हणून आधीच कापून टाकले. <laughs>
मला आधी वाटलं की हे नवीन कोणत्या तरी एखाद्या प्रोजेक्टसाठीचा हा नवीन लुक आहे का काय.
नाही नाही नाही, हा समर लुक आहे. <laughs>
तर आज देव माणूसच्या निमित्ताने आपण भेटलोय आणि कायम आपण असं म्हणतो की कोणत्याही कलाकाराच्या वाट्याला ज्यावेळेस एखादी वेगळी भूमिका येते त्यावेळेस त्याचं भरभरून कौतुक केलं जातं, त्याबद्दल भरभरून बोललं जातं. आता मला तुझ्याकडून ऐकायचं ह्या भूमिकेबद्दल तुला काय वाटतं स्वतःला पाहिल्यानंतर त्या लुकमध्ये?
मला ही व्यक्तिरेखाच खूप आवडली जेव्हा तेजसनी मला एक गोष्ट ऐकवली आणि मी वाट बघत होतो त्यांनी गोष्ट ऐकवल्यानंतर की कधी एकदा याचं शूटिंग चालू होत आहे आणि त्या कपड्यांमध्ये, त्या गेटअपमध्ये मी कधी एकदा काम करतोय. कारण काही काही व्यक्तिरेखा अशा असतात ना की ती जेव्हा दिग्दर्शक तुम्हाला गोष्ट ऐकवत असतो किंवा लेखक तुम्हाला गोष्ट सांगत असतो, तुमच्या डोळ्यासमोर उभी राहत असते ती आणि तुम्ही त्याला व्हिज्युअलाइज करत असता की हा असं बोलेल, हा असं करेल, हा हे वाक्य असं म्हणेल, हा या पद्धतीने लुक देईल, या पद्धतीने याच्या याच्याकडे बघेल, याच्याशी असं वागेल. आणि ते सगळं तुम्ही जे व्हिज्युअलाइज करत असताना ते तुम्हाला असं वाटतं की जसं जसं एखाद्या आपल्या जवळच्या व्यक्तीनी कुठेतरी तो एखादी चांगली जागा बघून येतो किंवा एखादं चांगलं कुठल्या तरी हॉटेलमध्ये जाऊन खाऊन येतो आणि आपल्याला आल्यानंतर त्याचं वर्णन करतो की तुला सांगू शकत नाही मी काय जागा होती, म्हणजे असा रस्ता आणि तिथे गेल्यानंतर तर आपण वाट बघतो ना की कधी एकदा आपण त्या जागी जातोय. तर तशा काही व्यक्तिरेखा असतात की ज्या आपण आपल्या अभिनयातनं साकार होण्याची आपण वाट बघत असतो. तशी ही व्यक्तिरेखा आहे इन्स्पेक्टर रवी देशमुख, की ती जेव्हा तेजसनी ऐकवली तेव्हापासून मी वाट बघत होतो की पहिला दिवस कधी आहे शूटिंगचा. आणि मला खूप उत्सुकता होती. एकतर अत्यंत उत्तम लिहिलेली व्यक्तिरेखा आहे स्क्रिप्टमध्ये सुद्धा आणि त्याच्या डोक्यात सुद्धा. त्याच्यामुळे त्याची क्लॅरिटी तेजसमध्ये पूर्णपणे होती की आपल्याला काय पद्धतीने रवीला मांडायचं आहे. नेहाने सुद्धा स्क्रिप्ट लिहिताना त्याला फार सुंदर पद्धतीने त्याचे डायलॉग्स किंवा त्याचं स्क्रिप्टमध्ये रूपांतर केलंय. आणि अर्थातच बरोबरची माणसं इतकी तगडी आहेत सगळी काम करणारी, माझ्यापेक्षा मोठी आणि माझ्यापेक्षा छोटी, की त्या सगळ्यांबरोबर पहिल्यांदाच काम करतोय. त्यामुळे उत्सुकता होती की माहिती नाहीत कोणाचं अभिनय करताना कधी कोणाला प्रत्यक्ष पाहिलं नव्हतं, पडद्यावर पाहिलं होतं. त्याच्यामुळे काही काही लोकांना खूप काम करून आपल्याला माहिती असतात ना की आता हे या ठिकाणी असं रिॲक्ट करतील, त्या ठिकाणी तसे करतील, पण यांच्या बाबतीत काहीच माहिती नव्हतं. त्यामुळे तीही एक उत्सुकता होती की आपण पहिल्यांदाच ह्या सगळ्या अभिनेत्यांबरोबर एकत्र काम करतोय, इतक्या चांगल्या व्यक्तिरेखेसाठी आपण काम करतोय, एका चांगल्या कथा असलेल्या चित्रपटाचा आपण भाग आहोत, त्याचं काम करतोय. तर मला असं वाटतं ती जी उत्सुकता गोष्ट ऐकण्याची होती तीच उत्सुकता आता पंचवीस एप्रिलला चित्रपट रिलीज होणार आहे, ती उत्सुकतेमध्ये काहीच फरक पडलेला नाही, ती तेवढीच एक्साइट, हा ती तेवढीच आहे.
कॉन्स्टंट आहे. ती वर्दी घातल्यावरती कसं वाटलं?
नाही, भारीच वाटतं. मला असं वाटतं कुठल्याही येड्या गबाळ्या माणसाने जरी वर्दी घातली ना तरी ती वर्दीची जादू आहे की तुला एकदम असं वाटतं की आपण झालं आता आपलं, हा ऑरा वेगळा, एक एकदम रुबाबदार दिसायला लागतात ती माणसं, एक शान येते त्यांच्यात, पण ती किमया वर्दीची आहे, त्यांची नाही आहे.
ऑरा वेगळाच असतो दादा.
आणि अर्थातच त्या वर्दीला शान येते कारण ती वर्दी घातल्यानंतर त्यातल्या माणसांनी जे काम केलंय ना त्यामुळे वर्दीची शान वाढली आहे, आणि वर्दीची शान असल्यामुळे त्या माणसांनी तसं काम करावं असं वाटतं. ते आदान प्रदान जे आहे ते फार मस्त आहे त्यातलं.
क्या बात आहे. ह्या भूमिकेसाठी लहेजा पण वेगळा आहे आणि हे काय म्हणतात एक मिशीचा एक तो पॅटर्न मला एक आवडला, एक वेगळ्या लुकमध्ये आम्हाला बघायला मिळतोय दादा तू. त्या लहेजासाठी काय एक अजून काहीतरी वेगळं काय करायला लागलं?
नाही, एकतर तुम्हाला खूप ग्रामीण बोलायचं नव्हतं आणि मला खूप शहरी बोलायचं नव्हतं, तर त्याच्यातला मधला एक ढंग पकडलाय की तो शहरी नाही हे कळेल आणि तो खूप ग्रामीण नाही हे कळेल, कारण त्याची कदाचित अनेक ठिकाणी बदली झाली असेल, अनेक ठिकाणी तो राहून आला असेल, त्याच्यामुळे अमुक एका गावचा तो आहे, तमुक एका गावचा तो आहे, याच्यापेक्षा तो एक अस्सल मरा मराठी महाराष्ट्रातला रांगडा गडी आहे एवढंच मला त्याच्यातनं अपेक्षित होतं.
हा. हम्म.
त्याच्यामुळे असं कुठलंही टिपिकल त्याला कोल्हापुरी लहेजा किंवा सांगलीचा लहेजा किंवा पुण्याचा लहेजा असं त्याला न करता एक एक रांगडा रांगडे पण त्या त्याच्या बोलण्यात वाटेल इतपतच ते ठेवलंय.
असं झालं का कधी की शूटच्या नंतर ते आपण असं कधी कधी होतं ना की एखाद्या भूमिकेसाठी काहीतरी वेगळं आपल्याला करावं लागतं आणि मग ते इतकं अंगवळणी पडतं की कधीतरी तसं आपल्याकडून बोललं जातं. तर शूटच्या नंतर असं कधी झालं का की तसे शब्द किंवा त्या टोनमध्ये कधी पटकन बोललं गेलंय?
नाही नाही, असं नाही, असं नाही. मला असं वाटतं की मी कपडे काढल्यानंतर, मेकअप उतरवल्यानंतर मी पहिल्यांदा त्याच्यातनं बाहेर पडलेलो असतो, त्यामुळे ते माझ्याबरोबर फार राहत नाही.
ट्रेलर मधला डायलॉग आहे जे आता तू म्हणालास की बऱ्याच ठिकाणी बदली झालेली असते, तर त्यातला डायलॉग आहे की पुणं सोडून इथे कुठे आलात.
हम्म.
तर आता मला आवडेल विचारायला थोडंसं सिनेमाच्या व्यतिरिक्त की ज्यावेळेस पहिल्यांदा इंडस्ट्रीमध्ये आलास दादा, तू मुंबईत आलास, पहिलं पाऊल ठेवलंस, त्यावेळेस सुरुवातीचा काळ होता तो स्ट्रगलचा काळ असतो, तेव्हा कधीतरी असं कुठेतरी वाटलं का की आपण पुणे सोडून कुठे इथे आलो, असं कधी झालंय?
हम्म. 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 हो, मला ऑफकोर्स वाटलं, कारण अं, जी माणसं पुण्याची आहेत त्यांना ते कळेल, त्यांना पुणे सोडून काहीच आवडत नाही जगात, कारण ते कदाचित तितके दिवस तिथे राहिले नसतील असं असेल. पण मला असं वाटतं की प्रत्येक शहराची एक गंमत आहे, प्रत्येक शहराची एक जादू आहे. जशी पुण्याची जादू आहे तशीच मुंबईची जादू आहे आणि मुंबईत आल्याशिवाय त्या मुंबई शहराची जादू कळत नाही. तर पुणे सोडून पहिल्यांदा इथे आल्यानंतर सुरुवातीला खूप त्रास आला. एखाद्या स्त्रीला जसं माहेरनं सासरला आल्यानंतर होत असेल ना त्रास, तसा त्रास झाला की कुठे येऊन राहिले, केवढी गर्दी, लोकल वगैरे वगैरे सगळं असं. आणि त्या काळात जो काही लोकल मी प्रवास केला होता तोही फार भीतीदायक होता. म्हणजे एक तर सवय नव्हती, त्याच्यामुळे पूर्वी आम्ही शूटिंगला जेव्हा सुरुवातीच्या काळात जायचो तेव्हा कपडे आमचे आम्ही घेऊन जायचो, त्यामुळे शूटिंगला जाताना खूप मोठी बॅग घेऊन आम्ही घेऊन जायचो. तर ते मी लोकलनी गेल्यानंतर असाच शर्ट मी घालून गेलो होतो, हातात बॅग होती मोठी. तर दादरवरनं बोरिवली कांदिवली कुठेतरी उतरून मी जेव्हा उतरलो तेव्हा माझा सगळा शर्ट असा बटणं तुटली होती, फाटला होता, विस्कटला होता. मी म्हटलं आपण रोज असं असंच होणार आहे आपल्या बाबतीत. तर ही एक भीती, कारण सवय नव्हती त्याची. पण मला असं वाटतं की मुंबईने सगळ्यात मोठं काय किंवा सगळ्यात मोठं कॉन्ट्रीब्युशन काय आहे मुंबईचं ना, तर ती तुम्हाला मोठी स्वप्न बघायला भाग पाडते आणि ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला त्याच्या पाठीमागे धावायलाही भाग पाडते. आणि मी जर पुण्यात राहिलो असतो तर मी इतकं काम नसतो करू शकलो, एकशे टक्के नसतो करू शकलो. मी मुंबईत आलो म्हणून मी इतकं काम करतोय, म्हणून मला कदाचित खूप काम करावं असं वाटतंय, खूप चांगलं काम करावं असं वाटतंय. त्यामुळे हे जे आता जे काही झालंय तर याचा डेफिनेटली बेस पुण्यातनं घडलाय, पण त्या त्याला पंख जे दिलेत ना ते पंख मुंबईचे.
एक जन्मभूमी आणि एक कर्मभूमी आहे.
ऑफकोर्स.
सुरुवातीच्या काळामध्ये असं कधी झालं का की एखादा काम त्यावेळेस असं वाटलं की हे नको करायला, पण त्यावेळेसची ती गरज म्हणून ते तो सिनेमा किंवा ते प्रोजेक्ट ते केलं गेलं, पण नंतर असं वाटलं की हां हे केलं ते बरोबर झालं, त्यावेळेसचा डिसिजन बरोबर होता?
मला पश्चाताप नाही मी केलेला कुठल्याच कामाचा. मला असं वाटतं की ऍक्टर म्हणून मी इथे आलो आहे तर विचारच तो होता की आपल्याकडनं जितक्या जास्तीत जास्त शक्य होतील तितक्या जास्तीत जास्त व्यक्तिरेखा आपल्याकडनं केल्या जाव्यात वेगवेगळ्या पद्ध प्रकारच्या. त्यामुळे ते काम करत असताना की समोरचा माणूस नवीन आहे का जुना आहे किंवा हे आपल्याला काय बरं पुढे आयुष्यात कुठे घेऊन जाईल, इतका मोठा विचार मी कधी केला नाही. माझा विचार त्या व्यक्तिरेखेपुरता मर्यादित होता, कारण मला ती व्यक्तिरेखा वेगळी दिसली, मला असं वाटलं अरे ही व्यक्तिरेखा मी आजपर्यंत कधी केली नाहीये. त्यामुळे त्याचं पुढे काय होईल याच्याशी माझं कधी घेणं देणं नसतं. त्या क्षणी मला ती व्यक्तिरेखा भावते, मला असं वाटतं ही व्यक्तिरेखा मी केली पाहिजे आणि मी ती करतो. त्यामुळे आता अभिनय करताना त्या प्रत्येक फसलेल्या, चाललेल्या, वर्क झालेल्या, न वर्क झालेल्या अशा अनेक व्यक्तिरेखांनी जे घडवलेलं आहे ना, ते आजचं स्वरूप आहे. पण न फसलेलं सुद्धा असणं आयुष्यात खूप आवश्यक आहे, फसलेलं सुद्धा असणं आवश्यक आहे, कारण त्यामुळेच आपण शिकतो की आपल्याला कळतं की आता अरे नाही, हे जरा आपलं वर्क नाही झालं तेव्हा आपल्याला या पद्धतीने आता विचार केला पाहिजे. किंवा एखाद्या व्यक्तिरेखेचा विचार करताना हे सगळं फसलेलं, चुकलेलं, न जमलेलं हे सगळं आपल्याला आता व्यक्तिरेखेच्या जवळ जाण्यासाठी आपल्याला खूप मदत करत असतात, कारण आपल्याला आपल्या चुका कळत असतात. त्यामुळे असं कुठलाच चित्रपट केल्याचा रिग्रेट नाही, पश्चाताप नाही. जे केलं ते मनापासून ठरवून केलं.
किती वर्ष झाली आता टोटल इंडस्ट्रीमध्ये?
हे माझं पंचवीसावं वर्ष आहे.
वाव, किती भारी. दादा, आता आज करिअरच्या ह्या टप्प्यावरती आल्यावर आता कोणकोणते टप्पे असे आहेत आत्तापर्यंतचे जे असं वाटतं की हे आयुष्यात टर्निंग पॉइंट ठरले, मग ते मालिकेच्या निमित्ताने असू देत किंवा सिनेमाच्या निमित्ताने असू देत?
टर्निंग पॉईंट मला असं वाटतं हे सगळे टप्पे तर येणारच होते. ज्या क्षणी मी कदाचित ठरवलं होतं की मला काम करायचं आहे, तो माझ्यासाठी क्षण महत्वाचा आहे. ते जर मी तेव्हा ठरवलं नसतं तर हे टप्पे झाले नसते.
तर तेव्हा पहिल्यापासून हेच ठरलं होतं की अभिनयामध्येच करायचं.
नाही नाही पहिल्यापासून नाही, कॉलेजमध्ये गेल्यानंतर ठरलं. पण जेव्हा नाटक माझ्या आयुष्यात आलं आणि मला नाटकात काम करावं असं वाटलं, मला अभिनयात रस निर्माण झाला, मला असं वाटतं तोच टप्पा आयुष्यातला सगळ्यात महत्वाचा आहे. तो जर आला नसता तर हे पुढचे टप्पे झाले नसते. त्यामुळे आयुष्यात तुमच्या सगळ्यात महत्वाची घटना कुठली, तर माझा जन्म. तो झालाच नसता तर पुढचं काहीच झालं नसतं.
बेसिक्स पासूनच सुरू केलं.
बेसिकच महत्वाचं आहे.
Yes, so coming back to Devmanus.
या
देवमाणूसच्या निमित्ताने मी जसं सुरुवातीला उल्लेख केला की अनेक मातब्बर कलाकार आहेत आणि अनेकांनी त्यात दिग्दर्शनही केलेलं आहे, म्हणजे दिग्दर्शक आहेत त्यातले कलाकार आणि उत्तम अभिनेता अभिनेत्री सुद्धा आहेत. तर आता एक दिग्दर्शक म्हणून ज्यावेळेस एखादा सुंदर सिनेमा आपल्या समोर येतो त्यावेळेस पहिली रिॲक्शन काय असते मनात? असं कधी वाटतं की अरे यार, हे आपल्याला का नाही सुचलं?
नाही, असं काहीच मनात येत नाही माझ्या. खुश वाटतं की चला हे आपल्याला काही करायचं नाही आहे, इथे आपल्याला फक्त काम करायचं आहे. आणि नाही, सोपं काहीच नाही आहे जगात, सोपं काही नाही आहे.
अभिनय जास्त सोपा वाटतो म्हणजे.
दिग्दर्शनही सोपं नाही आहे, अभिनयही सोपं नाही आहे. पण कधी कधी तुमची भूमिका तुम्ही समजून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे मी इथे अभिनय करायला आलोय तर मी इथे अभिनयच करायला आलोय, मी दिग्दर्शन करायला आलो नाहीये. त्याच्यासाठी एक दिग्दर्शक आहे तेजस सारखा, जो अत्यंत हुशार आहे, समजदार आहे, त्याला माहिती आहे की तो काय करतोय, कशासाठी करतोय. त्यामुळे तुम्ही त्याला पूर्णपणे त्याच्यावरती स्वतःला सोपून द्यायचं असतं. तुम्ही इथे दिग्दर्शक नाही, आणि जेव्हा तुम्ही दिग्दर्शक आहात तेव्हा तुम्ही दिग्दर्शकच आहात.
सॉर्टेड.
सॉर्टेड. ते ते घोळ म्हणून म्हटलं की तुम्ही भूमिका कुठली करताय. मी इन्स्पेक्टरची भूमिका करताना मी महेश सरांची वाक्य बोलली तर चालतील का? नाही. आमच्या दोघांच्या भूमिका वेगळ्या आहेत. तीच भूमिका आपली जी आहे ती सेटवरती तुम्ही कशासाठी आलेलात हे तुम्हाला माहिती असेल तर काम सोपं होतं.
इन्स्पेक्टरच्या भूमिकेमध्ये असताना एक काय असे काहीतरी भारी असं एक वाटतं ना की हा सेटवरती एकदम वट असते, सो असं एक काय छान एखादी अशी आठवण आहे का? कधी कधी बघायला येतात काही जण शूटचं, त्यांना असं वाटतं की हे खरंच इन्स्पेक्टरच आहेत किंवा असं एक होतं कधी कधी.
ह्या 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 सिनेमाच्या बाबतीत असं नाही घडलं, पण मी एक आधीचा एक सिनेमा मी करत होतो जो दुर्दैवाने आला नाही, खूप चांगली बनलेली फिल्म होती, ज्याच्यात मी पहिल्यांदा इन्स्पेक्टर केला होता. तर त्याच्यात मला आठवत आहे मी मीरा रोडला शूट करत होतो आणि त्याच मीरा रोडला आमच्या शूट लोकेशनच्या जवळ माझ्या एका मित्राचं घर होतं, माझा अजून एक दिग्दर्शक, तर त्याच्याकडे पण त्यांनी मला जेवायला बोलवलं. तर माझ्याकडे कपडे काढून जाऊन परत येऊन कपडे घालून शूटिंग करण्याइतका वेळ नव्हता, खूप कमी वेळ होता मध्ये. तर मी तसंच गाडीत बसतो युनिफॉर्ममध्ये आणि मी त्याच्या घरी गेलो. तर गाडी ज्या पद्धतीने मी सोसायटीत त्याच्या आणली आणि मी धाडकन उतरलो तर त्याचा वॉचमन म्हणजे मला बघून असं घाबरून उभा राहिला. त्यांनी मला सॅल्यूट बिल्यूट ठोकला, म्हटलं गाडी ध्यान दो, मी वरती जाऊन परत आलो वगैरे. तर असं तेव्हा घडलं होतं. त्याच्यानंतर ह्या सिनेमाच्या बाबतीत घडलं नाही, कारण आता चेहरा इतका लोकांना माहितीचा झालाय की माझा चेहरा बघितल्यानंतरच कळतं की मी पोलीस नाही आहे. त्याच्यामुळे आता तसं इथे नाही होणार, कदाचित बाहेरच्या राज्यांमध्ये गेल्यानंतर असू शकतं.
रेणुका मॅम बरोबर काम करण्याचा अनुभव कसा होता?
एव्हरग्रीन <laughs> एव्हरग्रीन आहे. मला असं वाटतं की म्हणजे मी वयाचं कम्पॅरिझन नाही करत आहे, पण आपल्या आजीशी बोलताना किंवा आपली आजी जर घरात असेल तर आपल्याला किती प्रसन्न वाटतं ना. आपल्याला असं वाटतं की काही झालं तरी सुद्धा आपली आजी आपली साथ सोडणार नाही. तसं रेणुकाताईकडे बघून वाटतं. <laughs> म्हणजे ती इतकी प्रेमळ आहे की असं वाटतं की ती असताना आजूबाजूला काहीच चुकीचं प्रॉब्लेमॅटिक काहीच घडू शकत नाही. इतकी ती तिच्या वाईब्स इतके पॉझिटिव्ह आहेत की मला असं वाटतं की ती असली की ते वातावरण सुद्धा तसंच प्रफुल्लित होतं.
पोलिसांचं काम असतं एखादी गोष्ट शोधून काढणं. जर का खऱ्या आयुष्यामध्ये एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी एक डिटेक्टिव्ह हायर करायचा झाला तर कोणाच्या मागे लावायला आवडेल? फॉर एक्झाम्पल एखाद्या गायकाच्या मागे लावायचा असेल तर तो रियाज नक्की कशा पद्धतीने करतो हे जाणून घेण्यासाठी वगैरे अशा पद्धतीने.
मी नाही लावणार डिटेक्टिव्ह मागे, मी स्वतः जाईन मागे. उद्या मी डिटेक्टिव्ह लावला आणि त्याने गायकाच्या रियाजामधल्या मला काही गोष्टी गाळून सांगितल्या तर मला कळणार कसं? त्याच्यापेक्षा मी जाईन,
ट्रस्ट इश्यूज आहे.
त्याच्यापेक्षा मी जाईन.
कोणाच्या मागे जाशील?
हा, मी कोणाच्याही मागे जाईन, पण मी जाऊन मी शोध लावेन. मला नाही गरज कुठल्या डिटेक्टिव्हची.
म्हणजे असं असं काय आहे की जे तुला शोधून काढायला आवडेल? की
मला असं वाटतं की आत्तापर्यंत रोलच्या बाबतीतच असं होतं, माणसांच्या बाबतीत असं कधी घडलं नाही. बालगंधर्वसाठी मी एखाद्या शोध मोहीम असल्यासारखंच मी काम केलं होतं, कारण जिथे जिथे मला वास आला की यांच्याकडे बालगंधर्वांचं काय असेल तिथे तिथे मी पोचलो होतो. कट्यारच्या बाबतीत तसं झालं. त्यामुळे म्हणून म्हटलं की मला डिटेक्टिव्हची गरज नाही, ते काम मी माझं करेन.
स्वतःच करू शकतो. आणि आता सिनेमा लवकरच येतो आहे प्रेक्षकांच्या भेटीला. कोणत्याही सिनेमाच्या निमित्ताने ज्यावेळेस आपण सगळे एकत्र येतो, खूप आठवणी असतात, सेटवरच्या असतात, त्या शूटिंगमधल्या असतात. ह्या सिनेमाच्या निमित्ताने एक अशी कोणती आठवण आहे की जी कायम फ्रेम करून ठेवायला आवडेल मनात?
मला असं वाटतं की माझ्या आणि सिद्धार्थच्या कामावरच्या खूप गप्पा, खूप गप्पा, खूप गप्पा.
क्या बात आहे. तू मगाशी सांगितलंस की तू पुण्यातून मुंबईमध्ये आलास आणि त्यानंतर अनेक स्ट्रगल करून त्यानंतर आज तू ह्या लेवलला पोहोचलेला आहेस. मला मला कायम असं विचारावं असं वाटतं की प्रसिद्ध झाल्यानंतर किंवा आपल्याला एक वेगळी ओळख मिळाल्यानंतर जिथे आपल्या नावाचा विचार करून स्क्रिप्ट लिहिलं जातं आपल्यासाठी, त्यानंतर काम मिळवणं ह्या इंडस्ट्रीमध्ये किती सोपं असतं आणि किती कठीण असतं?
काम मिळवणं मला असं वाटतं की अवघडच गोष्ट आहे ती, कारण तुमची गरज निर्माण करणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे लोकांना वाटलं तर पाहिजे ना की याच्यावर काम करावं, आणि ते तेव्हाच तुमची गरज निर्माण होईल जेव्हा तुम्ही चांगलं काम कराल. जेव्हा तुम्ही असाल तर लोक तो चित्रपट, नाटक, कला कलाकृती तुमची बघायला येतील. तर हा विश्वास निर्माण करणं प्रेक्षकांच्या मनामध्ये आणि हा विश्वास निर्माण करणं जे कलाकृती घडवतात त्यांच्या मनामध्ये, हीच सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि त्याच्यासाठी फक्त काम चांगलं एवढीच त्याची गरज नसते. काम चांगलं लागतंच, म्हणजे ती तर बेसिक आहे गोष्ट, पण त्याच्याचबरोबर तुमची शिस्त लागते, तुमचा लोकांशी असलेला व्यवहार लागतो, तुम्ही किती माणूस म्हणून चांगले आहात हीही गोष्ट लागते, तुमच्यावरचे संस्कार लागतात, या सगळ्याच गोष्टी लागतात. नुसतंच मी ऍक्टर खूप भारी आहे पण बाकी सेटवर उशीर येतोय, लोकांशी वेडवाडकं वागतोय, असं नाही चालत. तुमचं या सगळ्या गोष्टींसकट जेव्हा तुम्ही असता, कारण मुळात तुम्ही अत्यंत संवेदनशील असता, तर या सगळ्या गोष्टींसकट जेव्हा तुम्ही येतात तेव्हा तुमच्या तुमच्याबद्दलचा विश्वास, तुमची गरज निर्माण होते आणि ती तुम्हाला करता यायलाच पाहिजे, तरच तुम्ही अनेक वर्ष काम करू शकाल. आणि तुम्हाला ठरवायचं की तुम्हाला किती वर्ष काम करायचं आहे. मी ठरवलं मला मरेपर्यंत काम करायचं आहे, त्यामुळे मला काम करायचंच आहे आणि माझी गरज वाटेल इतकं सिरियसली काम करतोय मी.
क्या बात आहे. आणि मला वाटतं गेलं वर्ष तुझं होतं आणि हे वर्ष सुद्धा तुझंच आहे, त्याच्यामुळे अनेक नवनवीन छान छान भूमिकांमधून, सिनेमांमधून आमच्या भेटीला येत राहा. पुन्हा एकदा मालिका करण्याचा काही विचार आहे का?
करीन, चांगलं चांगली गोष्ट, चांगली व्यक्तिरेखा आली तर करीन. नाटकही चांगलं आलं, चांगली व्यक्तिरेखा आली तर तीही करीन.
क्या बात आहे.
नाही कशालाच नाही.
<laughs> फार छान वाटलं दादा गप्पा मारून, वेळात वेळ काढून गप्पा मारल्या.
<laughs> Thank you,
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आणि नवीन प्रोजेक्टची वाट बघते मी.
thank you,
I am sure की लवकर.
thank you. तुम्ही सुद्धा सगळे हा चित्रपट बघा, थिएटरमध्ये जाऊन बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.
नक्कीच. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.